NANDGAO KHANDESHWAR येथे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला चौदा ऑगस्ट रोजी नगरपंचायत कार्यालयावर देधडक धरणे आंदोलन करण्यात आले. नांदगाव खंडेश्वर शहरामध्ये गेल्या तीस ते चाळीस वर्षांपासून भोगवटाधारक गावठाण शासकीय जागेत इमला उभारून राहत आहेत. भूखंड कायम करून गाव नमुना आठ मिळावा या मागणीला घेऊन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने गाव नमुना आठ अ या मागणीला दोन हजार चौदा सालापासून सुरुवात केली. आठ अ मिळावा या मागणीला घेऊन पाठपुरावा व सातत्यपूर्ण आंदोलने केली. दहा ऑगस्ट दोन हजार वीस रोजी भूमी अभिलेख कार्यालयाने मोजणी संदर्भातील आदेशपत्र काढले. त्या आदेशपत्रात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नाव आवर्जून घेण्यात आले. नांदगाव खंडेश्वर शहरातील सहाशे शहात्तर अतिक्रमित भोगवटाधारकांच्या घराची प्रत्यक्ष मोजणी करण्यात आली असून मोजणी नकाशाची फी सहा लाख सत्याहत्तर हजार रुपयांचा पैसा भरणा करा व गाव नमुना आठ अ द्या, अतिक्रमित धारकांना त्वरित घरकुल द्या, प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांना घरकुलाचे अनुदान तरी द्या, नवीन घरकुल लाभार्थ्याचे अर्ज निकाली काढून प्रधानमंत्री आवास योजना द्या, गावठाण जागेचा विस्तार करून मागेल त्या जागा उपलब्ध करून द्या, नगरपंचायतमार्फत स्वच्छता कामे धुवारणी फवारणी तडफडीने करा, डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न त्वरित निकाली काढा, नांदगाव शहराला नियमित पाणी पुरवठा करा या मागणीला घेऊन नगरपंचायत कार्यालयासमोर देधडक धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलनाचे नेतृत्व मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सचिव कॉम्रेड श्याम शिंदे, अशोक केसरखाने, राजगुरू शिंदे यांनी केले. मोहसिन शेख, अनिल मारोटकर, दीपक अंबाडरे, विजय सहारे, अशोक केसरखाने, रामदास मते, ज्ञानेश्वर शिंदे, राजेंद्र राऊत, कांतेश्वर पुंड, वैद खा, रुस्तमभाई, रितेश कटाने, दिनेश बावणे, पुंडलिक पुंड, सुरेश हळदे, मारुती बंड, प्रभाकर सुने, युनुसभाई, लक्ष्मण झिमटे, अंकुश शिंदे, शत्रुघ्न मगर, बहादूर खा पठाण, बाबाराव वाघाडे, दिनेश मारोटकर, दिलीप पोहनकर, सुनील बावणे, सतीश मारोटकर, संजय सोनोने, रफिक खा पठाण, अहमद राजिक शेख सिकंदर, असलम बेग, शब्बीरभाई, हमीद खा पठाण, शेख इस्राईल पठाण, उमेश काळेकर, युसुफभाई, सादिक खान, शेख सलीम माजी उपसरपंच, रहमान खान, निजामुद्दीन पठाण, लक्ष्मीबाई सोळंके, प्रमिला वरठी, कोकिळा राऊत, छाया नेवारे, जया भिसे, शकुंतला मेश्राम, रेखा झिमटे, जिजा सोनोने, द्वारका नेमाडे, रेणुका सोनोने यांच्यासह शेकडो नागरिक उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.